हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त असाल. तर सॉरी, मामा आहे म्हणून मी घाबरते. तर आता बघा, हे घर आम्ही पूर्ण क्लीन करतोय. सकाळचे वाजले आहे सात, बाहेर खूपच जास्त थंडी आहे, तरी पण बघा मी स्वेटर वगैरे काहीच नाही घातलं आहे, खूपच जास्त थंडी आहे. आता हे घर पूर्ण आम्ही क्लीन करतो बघा, आणि तुम्हाला दाखवते आता हे घर आता आधी कसं झालं होतं. बघा किती घाण झालं आहे. हे जे कलर दिलं होतं ना, हे सगळं काढायचं आहे. आता नळाला पाणी आलेलं आहे, तर मी तुम्हाला क्लीन केल्यानंतर दाखवते. फ्रेंड्स बघा किती ती धूळ बघा, फरशी बसली डायरेक्ट बघा नुसती धूळ खालची फरशीची बघा. आता नळाला पाणी आहे, पाणी भरते आणि इकडं पाणी मारते. आता ही बाथरूम घसावं लागेल. बघा नळाला पाणी किती पण घसावं लागेल. हे पाणी काढा ना, ते नका काढीत बसावं.
सगळे इथं जमा होईल ते.
हा जाऊ द्या, तिकडं वल्ला वरतीच ठेवेल ना रॅकी. फरचीची घाण आहे. तिकडे काहीतरी होल पाहिजे होतं पाणी जायला आहे ना.
हम्म.
खरं काढतं का पाणी? हा जाते काय?
त्यांनी काढतो ना. मग हे काय?
नाही तर आपल्या तिकडचा खराटा आहे. हे बघा आता मी निरमा कालवला, दोन निरम्याच्या पाणी टाकलं, चांगलं धुवून घेतो आता परत. किती धुतलं तरी माती तशी न तशीच आहेच ती, म्हणजे त्याचा काही उपयोग होणार नाही. काढा पटकन, चला. बघा पाणी जायला मार्ग नाही, हाताने पाणी काढून राहिले बघा. बघा अजून पुसते साफ तारा पुढे लेवलला झाला असेल ना?
हम्म.
तर बघा फ्रेंड्स, किती डाग होते तरी पण ती फरशी काळी काळी दिसते. खूप जुनी फरशी ही, पण बऱ्यापैकी चांगली दिसते आता. बघा त्याच्यातले ते डाग वगैरे जे होते ना ते सगळे गेले आता. हो, किती काळी काळी फरशी दिसते बघा,
हम्म. छान दिसतं ना?
एकदम काळी काळी दिसते ती फरशी. ही फरशी लय दिवसाची फरशी, वीस पंचवीस सव्वीस वर्ष झाली या फरशीला. दगडाची फरशी ही, एकदम जुन्या काळातली फरशी, कधीच कधीच फरशी ही. बघा इकडचं पण धुतलं बघा, बाहेर किती वल्ल झालं ते बघा, किती वल्ल होऊन गेलं बाहेर. चालले का?
हम्म.
पाणी ठेवा बरं का तुम्हाला आंघोळीला. बाथरूम मध्ये पाणी काढून ठेवायला, फक्त गॅसवर ठेवायचंय. आता बघा ते गेले. मी कडी लावून येऊ का नको? हा, कडी लावू का नको? मग ते वाळेल कस काय? तर बघा आता मी जाते कडी लावून. आता उद्या क मी हे भांडे वगैरे घासून काढल मस्तपैकी. चला आता मी दरवाजा लावून घेते. फ्रेंड्स बघा, सकाळी साडेसात वाजेपासनं मी आवरासावर करते. तर आता वाजले आहे साडेनऊ, इतका वेळ झाला. पण सगळं आवरलं, आता फक्त भांडे वगैरे घासावं लागते मला. आता चला तिकडच्या घरी. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारे प्रेम गा गाईज, प्लीज सपोर्ट करा, सपोर्ट खूप जास्त गरज आहे. Okay, bye bye, take care.